या मोदीनं येऊन काय केलं बाय, या मोदीनं येऊन काय केलं बाय, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव. सोयाबीन पेरली पाच चक्कर, भाव नाही आला तर आलं चक्कर. सोयाबीन पेरली पाच चक्कर, भाव नाही आला तर आलं चक्कर. या तेलाला सकसा आलाय भाव, या तेलाला सकसा आलाय भाव. या मोदीनं येऊन काय केले राव, या मोदीनं येऊन काय केले बाय.
मोदी ने
कैसी बजाई बीन, कहा गए वो अच्छे दिन. मोदी ने कैसी बजाई बीन, कहा गए वो अच्छे दिन. शेतकऱ्याला रडायला लावलंय बाय, या शेतकऱ्याला रडायला लावलंय बाय. या मोदीनं येऊन केलंय काय, या मोदीनं येऊन केलंय काय. गॅस दिले तर घरोघरी, नाफेडला पडल्या तशाच तुरी. गॅस दिले तर घरोघरी, नाफेडला पडल्या तशाच तुरी.
गाणं
आम्रपाली स्वर्णान लिहिलंय बाय, गाणं आम्रपाली स्वर्णान लिहिलंय बाय. शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव. या मोदीनं येऊन काय केले बाय, या मोदीनं येऊन काय केले बाय. शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव, शेतकऱ्याच्या मालाला नाही भाव.